राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
खरं तर मी माझं भाग्य मानते सर, आज की दलित पॅन्थरसारख्या संघटनेच्या जिल्हाध्यक्ष महिला आघाडीच्या पदी माझी निवड झाली. तर आता मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं गोरगरीब, दीनदलित, शेतकरी, मजुरांना आणि प्रथम तर मी हे मानते की एक भारतीय आहे प्रथम आणि नंतर शेवटपर्यंत एक भारतीय राहणार. जात पात भेद न करता ह्या संघटनेमध्ये मी कामकाज चालू करणार आहे ह्याच्यामधून माध्यमातून.
आज नवीन काय निवडी तुम्ही जे केलेत का?
हो, निवडी तालुका बॉडी आणि शहर बॉडीच्या निवडी केलेल्या आहेत. तर
तालुका अध्यक्ष कोण आहेत का?
तालुका अध्यक्ष माधुरी ताई दामानी आहेत आणि उपाध्यक्ष आमच्या मानेताई आहेत, त्यांची उपाध्यक्षपदी निवड केली आहे. आणि शहर अध्यक्षपदी आमच्या कोर्णी मॅडम आहेत, त्यांची निवड केलेली आहे इथं.
आता संघटनेने तुम्हाला एवढी मोठी जबाबदारी दिली, जबाबदारी कशा प- प्रकारे तुम्ही प- पार पाडणार?
हो, ही एक फार मोठी ज जबाबदारी आहे सोलापूर जिल्ह्याची माझी. तर मी तळागाळातून ते पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये माझं कामकाज, ज्या दिवशी मला हे पत्र मिळालं तेव्हापासूनच मी हे कामकाज सुरू केलेलं आहे. आणि प्रत्येक गावोगावी, प्रत्येक तालुक्यामध्ये आणि पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये मी स्वतः फिरून किंवा माझ्या भेटीगाठी घेऊन ह्या कामकाजाला मी सुरुवात केलेली आहे. खरं तर मला ह्याच्यामध्ये गोरगरिबांना, शेतकऱ्यांना, मजुरांना, काही लोक असे असतील की जे शासकीय योजनेपासून जे वंचित राहिलेले आहेत त्यांनासुद्धा ह्या माध्यमातून, ह्या दलित पॅन्थरच्या एक अध्यक्ष म्हणून मी पूर्णपणे न्याय द्यायचे काम करणार आहे ह्याच्या माध्यमातून.
दुसरी गोष्ट विजय,
माझं नाव संभाजी वासुदेव हरिहर, मी नाजरेगावचा रहिवासी आहे.
आज मॅडमची निवड झाली, आज आपल्याला काय वाटतं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्माण करत असताना तीनशे पंच्याण्णव कलमं लिहिली. त्या तीनशे पंच्याण्णव कलमाचा एकच अध्याय होता किंवा तीनशे पंच्याण्णव कलमं निर्माण करत असताना बाबासाहेबांना जो अभिप्रेत भारत होता तो भारत म्हणजे दीनदलित यांच्यावरती जो काही वर्षानुवर्षे अन्याय चालला होता त्या अन्यायाच्या संदर्भामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये सुरुवातीला जर पहिलं कलम लिहिलं असेल तर ते तीनशे पंच्याण्णव तीनशे एकोणपन्नासावं होतं. ते अशासाठी लिहिलं, ते बहुजनातल्या ओबीसी घटकासाठी लिहिलं. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की जो आज बहुजन समाजाला सन्मान मिळतो आहे किंवा बहुजन समाजातला सामान्य कार्यकर्ता एका मोठ्या पदावरती जाऊन काम करतो करू शकतो आहे, हा सगळा चमत्कार आमच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळे घडला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो, आज माझ्या भगिनी जयश्रीताई सावंत असू द्या किंवा दामानीताई असू द्या, आमच्या खतीबताई असू द्या, या सगळ्या त्यांची जेवढी टीम आहे ती तळागाळातली टीम आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटेल तुम्हाला की या लोकांचं काम मी अगदी जवळून बघितलं आहे, कारण आमचे नेते आदरणीय दीपकरावजी साळुंके पाटील यांच्या संपर्कामध्ये राहत असताना यांची आणि माझी ओळख झाली आणि त्याच्यानंतर यांचं जे सामाजिक बांधिलकीची जाण आणि भान ठेवून समाजाबद्दल असणारी त्यांची जी प्रामाणिक तळमळ आहे ती अगदी निश्चितपणे अगदी नावाजण्यासारखी आहे आणि त्या निश्चितपणे या पदाला शंभर टक्के नव्हे एक लाख टक्के न्याय देतील असं मला वाटतं.
मला खूप आदर वाटतोय की मी एकदम सामान्य गृहिणी असून मला एवढं मोठं प पद पद मिळालं आहे, त्याबद्दल मी दलित पँथर सेना.
आणि तुमचं पद कोणतं आहे?
अ, मी सौ रुपाली धनाजी गाडे, राहणार चिंचोली. माझं ता पद आहे तालुका कार्याध्यक्ष.
आता तुम्ही संघटनेमध्ये सामील झाले, पुढे काय असं काय इच्छा आहे तुमची संघटनेत असं काय योगदान देणार?
हां. माझी अशी इच्छा आहे की जे जो जी महिला आजपर्यंत चूल आणि मूल सांभाळत होती तिला स्वतःच्या पायावर आणि सुरक्षित मुख्य म्हणजे आणि स्वतःच्या मनाने जगता यावं, कोणाचीही तिला भीती असू नये की बाबा जग काय म्हणेल मुळात आणि काय असं कुठेही पाऊल टाकताना, आणि प्रत्येक महिलेविषयी काहीतरी करायची माझी तळमळ आहे.
दलित पॅन्थरची ओळख अशी लढवे संघटना म्हणून आहे. तर तुमचे असे एखादा जरी प्रश्न मोठा सामाजिक प्रश्न निर्माण झाला तर त्यावेळेस तुमची भूमिका काय असणार?
हां. सर्वप्रथम त्या महिलेला सामाजिक प्रश्न मनोबल वाढवायचं, तिला धीर द्यायचा.